असं फिरवतो ना मी, तिले पळायला लागली ना आता. काही फरक पडला का का डोक्यात तुझ्या?
त्या डोक्यात फरक आहे का?
हे रूम मस्त आहे का?
चांगलं आहे.
तुम्ही गॅलरीत उभी होते वाटतं.
हो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो, आता टाईम होत आहे पाच वाजून पंधरा मिनटं, म्हणजे सव्वा पाच झालेली आहे. आणि इकडं आपल्या पिहू मॅडम बसलेल्या बघा, मस्त उशा लावल्या मागं तिच्या, आजीने बसवले तिला. आता तिचं जेवण चालू होतं, जेवण वगैरे झालं. त्यानंतर आज मी तुम्हाला आहे ना पिहू सरकायला लागली ते दाखवणार आहे व्हिडिओ आजच्या. तर आजी मला कालच बोलली होती की व्हिडिओ बनवून घे, म्हटलं चला आता उद्याचे व्हिडिओ टाकू. म्हणजे आता हा व्हिडिओ तुम्हाला आज जो दिसतो, काल काढलेला व्हिडिओ तुम्हाला आज दिसतो, बरोबर. तर चला आता आज दाखवूया आपली पिहू तुम्हाला सरकून दाखवणं, म्हणजे पुढे येणार ती. तर चला आजचा व्हिडिओ तुम्ही सुरू करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग जो आहे तो इथून सुरू करूया. तर काय चालू तुमच्या दोघांचं, काय भांडणं करताय तुम्ही?
लीक होतं.
काय झालं बाबा?
अरे ते बरोबर पक्क लावले तेव्हा ते लीक होतं. काय ते लीक होतं?
अहो नाही, ते मशीन आहे ना, तसंच राहतं बाबा ते,
पाणी नाही पडत, येईनच पाडणं लावलं.
काय प्रॉब्लेम नाही. चला
ए पाडण्याला पाडून म्हणजे ते मग परत एवढं.
आता आपली पिहू पुढे येणार आहे बघा, सरकती ती. हे बघा, आता मी इथं वाटी ठेवली ना, ती वाटी घ्यायला येईल बा. तेव्हा तेव्हा खवा तेव्हा कधी आली <laughs> इकडे बाबा आजी ते बसेल, तिला पाहू राहिली.
काढ काढ काढ
तर ती वाटी अजून आपण पुढे घेऊ. चला पिऊ, चला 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 चला. हे बघा आली वाटी जवळ, आली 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 आली. चला इकडे या, इकडे आणली आता वाटी मी. चल इकडे चाल, चला चला चला
घे, काढ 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 काढ. ते आता माकडं बरोबर येईल.
चला चला इकडे या. चाल पिऊ, इकडं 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 धर.
ए, अरे देवा, ए.
बघ किती सरकते आमची पिऊ. पिऊ चला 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 चला,
अरे इकडे येते का काय ते?
तिकडे नको जाऊ, आजी भाजी भाजी त्या कांद्याची इकडे वय पिऊ. ए तिकडे नको जाऊ,
अरे, गावकडे होता.
तिकडं तिकडे नको जाऊ ग, इकडे.
ए इकडे बरं का.
वा अरे वा अरे वा, चला चला लवकर, चला पटा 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 घ्या लवकर, घ्या वाटी, धरा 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 वाटी धरा, घ्या धरा वाटी, पकडा लवकर, पकडा पकडा लवकर, चला पटापट या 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 या.
घे वळव त्या त्याकडे वळव, पडद्याकडे पडद्याकडे.
आज तुम्हाला सांगतोय, अशी झोपल ना आज तिला आज असं फिरवतो ना मी, तिला पळायला लागली ना आता.
काय ए इकडं
ती ही वाटी ना इकडे येईल ती आता. पिऊ चाल इकडे, इकडे या, इकडे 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 इकडे, चला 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 चला, इकडं इकडं, ए तिकडे आजीकडं नको जाऊ ना.
चिरुडी देणार मला.
पिऊ थांब, पिऊ चला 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 चला,
भाजी नाही चिरून ती भाजी नाही चिरून देणार मला.
इकडं इकडं, अरे हा चला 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 चला. स्पीड वाढली आता, आता स्पीड वाढली, आता स्पीड वाढली आमची. चला पटापट या, पटापट पटा या, या लवकर, या लवकर.
परपण घालून घेऊ दे.
हा पिऊ
तेव्हा तेव्हा ती माकडे
चल ना, ती वाजवल्याची हो पुढे येतच नाही. चला चला लवकर पटापट, चला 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 चला. इकडं तिकडे टेबल कडे नको बघू. अ, अरे अरे तोंड पाय कसं घर झाली, पाहिजे तोंड. अ अ
ती म्हणते मारून सरकव राहिला तेव्हा.
हो या इकडं इकडं इकडे या, चला चला इकडे या, या पटापट.
नाही ग.
ओ अहो मग झोपल ना लवकर, दमू द्या ना लवकर झोपल ना.
दममध्ये जाऊ दे.
चल चल चल. तर चला आता दमली आपली पिऊ. पिऊ दमली का तू? पिऊ दमली का?
तिला काय पोगा खायचा का मग?
हा दमली का नाही? हा का नाही?
धर.
चला आता पोगा खायचा टाइम झालाय आमच्या पिऊचा. दमली ना आता, थकली. हा
कातर लावून राहिला तो विषय.
तर चला आता अक्षून ते पण आले इतक्यात. खुशी कुठे
कशी तुमच्या इथं अं, मम्मी गेली आहे, ती मम्मी सोबत गेली, काहीतरी करते वाटतं.
काय करते आमची? हा का?
हम्म.
तर आपल्या अक्षू अक्षूच्या मावशीनी नवीन फ्लॅट घेतलेला आहे, बरोबर ना? तर त्याचे फोटो वगैरे दिसणार आहे.
व्हिडिओ
इकडं मोठ्या मामी आले, परत आपला खुशा बी आलाय. खुशा हाय कर खुशा.
हिच्या संग बोलू नको रे. ऐ हिच्या संग बोलू नको.
हा ना, मला नेलं नाही ना तुम्ही? मला नेलं नाही ना तुम्ही?
बोलू नको. नाही नाही बोलायचं नाही.
का ग मला कावर नेलं नाही तुम्ही? आले आले लगेच भाजी सुरू का?
ऐ बोलायचं नाही हिच्या संग.
अय इकडं बाय खुशी, ए खुशी, खुशी इकडं पाहत नाही ती.
काय करू नको काय भरपाना. तिच्या वाचूनच राहिलं कामदारी.
<laughs>
चल उमरे, कपडे काढते.
चाल का कपडे काढावर पटापटा.
तुम्ही ते काढत होते ना तिथं? काढा ना.
तू नंतर नाही चाल इकडे. खुशी कुठे गेले तुम्ही इकडे सांग, चाल पटकन. आली का? कांद्याची भाजी नेसू लागते आजीला. चाल ग चाल. इकडे अक्षय व्हिडिओ काढून आणलाय रूमचा, बघूया आपण.
तो कांदा नको, चांगला कांदा पाहिजे. बाबू काय बाबू काय नाही, कोण खायचे?
अरे
तो कांदा चांगला आहे, जाऊ दे.
कट झाला का? हां
अगं तो कांदा चांगला आहे.
हे रूम मस्त आहे का? तुम्ही गॅलरीत उभी होते वाटतं.
हो.
अरे वा, खुशी ते काय दिसत नाही,
काच का बरं दिसू राहिली अशी?
खुशी आहे ना.
हा? काचा अशा का बरं?
ते फ्लॅश ऑन आहे ना त्याच्यामुळं.
हा
बापू
हा, थांब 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 ना, अजून त्याला टाइम नाही गेला.
रूम तर लय मोठा आहे.
किचन पाहिजे.
किचन किचन आहे भारी. हा बा प्रसाद प्रसाद बी दिसू राहिला.
त्यांचाच.
तुम्हाला
तर तुम्ही फ्लॅट बघितला असेल मामीच्या बहिणीचा म्हणजे अक्षूच्या मावशीचा.
मावशीचा.
तर त्याच्यात जर समजा क्लिअर दिसत नसेल तर त्यांचे इथं कार्यक्रम आहे सतरा किंवा अठरा तारखेला, मामीला विचारलं मी.
हे चांगले कांदे जाऊ दे इकडं खायला.
तर त्याच्यात आपण रूमची एक टूर घेऊ, मी तुम्हाला पूर्ण रूम दाखवेल त्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही सांगा कसं वाटला तो.
या.
तो फोनमध्ये बघितला पण एवढा म्हणजे खास एवढं दिसत नाही, तर फोनमध्ये व्हिडिओ काढला ना तो त्याच्यामुळं असं म्हणजे अहो माझ्या डोळ्यातून पाणी येते.
धर बेटा. हा धर.
ते कांद्याची भाजी तुम्ही केली
गावाची भाजी आहे तुमच्या गावाची.
माझ्या पण. मी रडायला लागली.
ते व्हिडिओमध्ये म्हणतील का बरं रडू राहिला एवढा मस्त व्हिडिओ काढतो आणि रडतो का बरं? हां
बायको भेटाल म्हणून सांग ना.
पाहिलं का आता बायक आता बोलले तुम्ही याच्यामध्ये ना, आता काय तर काही राहिलंच नाही ना, आता झालं ना.
मी बी रडतीये. मी बी रडतीये.
काय चिमटे घेऊन जाय तिकडे.
हां घ्या रडून आता, सगळेच रडा, बायको भेटत नाही म्हणून.
हा?
<laughs>
बोल द्या म्हणा.
तुला काय झालं आता रडायला?
हे.
काय झालं तुला? तू अजून नाटके करती.
झाड दे.
काय झालं तुला रडायला?
लाईट लावायची ना. हा
रडायला काय झालं तुला? नाटके करते काय? नाटके ए तुला समजतं का काही?
काय त्या डोक्यात फरक आहे का?
फरक पडला का का डोक्यात तुझ्या? हा कांद्याची भाजी फेकू राहिली, इलायच्या का डोक्यात पाणी झालं का काय जाऊ?
ए, फरक पडा. काय तू हिच्या संग बोल राहिली? फरक पडा.
हा फरक पडला डोक्यात?
फिराय गेलती. नाही, पाणी नाही ते.
पाणी नाही इकडे चाल.
हिच्या संग बोल. नाही, फिराय गेलती, फरक पडा.
सोळा सोळा इलायच्या खाल्या गोष्टीने सोळा.
कोण म्हणे?
हा काय रे इकडे तू किती इलायच्या खाल्या तू?
मी.
सोळा. फाटी मारते.
ए बाटे, आम्हाला सापडती नाही आमचे भांडे इकडं आणा.
हा हा समजतं का तुला काही? का ग?
बुट्याची मला
हा घर कोणाचं आहे ते? ते घर कोणाचं आहे?
माझे
येडे झाले का तुम्ही?
राधिकाचा.
हा म्हणजे तुम्हाला तिकडे न्यायला नाही पाहिजे बा.
दादी चला.
हा त्यांना सांगितलं तुम्हाला मारतील ना दादी का?
दादी चला. दादी. दादी.
तर चला आता आपल्या इथं स्वयंपाक चालू आहे मम्मीचा. काय रेसिपी आजची? इकडे डाळ आहे, त्यात भात आहे, भात आहे ना, बटाटे कुकरमध्ये, कुकरमध्ये कुकरमध्ये बटाटे उकडायला टाकले.
बटाटे उकडायला टाकते.
म्हणलं इकडे रेसिपी चालू आहे. इकडे मम्मी कांदा कापते. वा बटाट्याची भाजी करायची तुम्ही रेसिपी पाहून बघा किती तंत्रज्ञान आपलं पुढे गेलंय.
तो गॅस पाय मम्मी कसा हो राहिला हे बाय. इकडचा नाही होते, इकडचाच होतं. खराब झाला वाटतं इकडचा गॅस.
झालं का व्हिडिओ पाहिला?
Out of breath. Need you to pull me up. Hell is raining down.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग? आशा करतो की आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.
I call it love. You think.